महाड तालुक्यात मुस्लिम बांधवांच्या वतीने मुस्लिम समाजाच्या पवित्र रमजान महिन्याचं औचित्य साधून गुरुवारी 11 एप्रिल रोजी रमजान ईद हा मोठा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाड तालुक्यातील कुसगाव येथील रहिवासी आणि युवा सेनेचे विधानसभा समन्वयक, तरुणांचे प्रेरणास्थान इम्रानभाई पठाण यांच्या राहत्या घरी रमजान ईद निमित्ताने शिवसेनेच्या युवा सेनेच्या पदाधिकारी आणि शिवसेना पदाधिकारी यांनी शुभेच्छा देण्यासाठी हजेरी लावली होती. यावेळी युवा सेनेचे कोकण प्रदेश सचिव, तरुणांचे युवा नेतृत्व विकास गोगावले, महाड शहर युवासेना संपर्क प्रमुख राजू पावले, युवासेना विधानसभा सरचिटणीस प्रतीक शिंदे, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संजय कचरे, कुसगाव ग्रामपंचायतचे सरपंच बशीर पठाण, अख्तर पठाण, सरपंच सुनील देशमुख आणि सर्व युवा सेनेचे शिवसेनेचे महाड पोलादपूर माणगावमधील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी विकास गोगावले यांनी रमजान ईदीच्या निमित्ताने कुसगाव येथील सर्व नागरिकांना आणि इम्रान पठाण यांना शुभेच्छा दिल्या.
आज रमजानचा पूर्ण महिना या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आणि मोठ्या उत्सवामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये जो ईदीचा सण आज या ठिकाणी साजरा होतो. दरवर्षी आम्ही देखील ईदीचा सण साजरा करण्याकरता येत असतो. आमचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या घरी जातून त्यांना या ठिकाणी शुभेच्छा द्यायचं काम आम्ही करत असतो. कारण की आमच्याही देखील सणाला गौरी गणपतीचा सण असो, दिवाळीचा सण असो किंवा अन्य कुठलाही सण असो, त्या त्या सणाला त्यांची देखील उपस्थिती असते. इथं कुठला जात ना धर्म ना भाव, इथं फक्त एकच आहे की माणुसकी. आणि त्या माणुसकीच्या दृष्टिकोनाने ज्या आदरणीय आमदार साहेबांनी आम्हाला दिलेली शिकवण आहे आणि बाळासाहेबांचा वारसा 80% समाजकारण, 20% राजकारण, त्याच्या माध्यमातून आज ईदीचा पवित्र सण आणि माझे सर्व असणारे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासोबत आज आम्ही अख्तरभाई, इम्रानभाई, त्यांच्या सर्व पठाण फॅमिलीला या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहे. त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीने संपूर्ण महाड विधानसभा मतदारसंघातील सर्व मुस्लिम बांधवांना ईदीच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.